नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण शलभासन हे आसन शिकणार आहोत आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शलभासन या आसनाला शलभासन असे म्हणतात कारण शलभ म्हणजे टोळ होय. आसनाच्या पूर्णावस्थेत पाय टोळाच्या शेपटीप्रमाणे जमिनीशी कोन करतात, म्हणून या आसनाला शलभासन हे नाव दिलेले आहे. शलभासन कसे करावे त्याची कृती याप्रमाणे आहे. प्रथम आसनपूर्व स्थिती घ्या. विपरीत शयनस्थितीत या, म्हणजे पोटावर पालथे झोपा. दोन्ही पाय जुळलेले, चवडे पसरलेले, अंगठे एकमेकांना लावून ठेवा. हात शरीराच्या बाजूला ठेवा. कंबर व मांड्या थोड्या वर उचलून हात मांड्याखाली सरकवा. आता श्वास सोडा व श्वास घेत दोन्ही पाय गुडघ्यात सरळ ठेवून कमरेतून वर उचला. पाय गुडघ्यात सरळ ठेवणे आवश्यक आहे. आता पायाचे चवडे सरळ ताणून घ्या. हनुवटी उचलली जाणार नाही याकडे लक्ष द्या. संथ श्वसन चालू ठेवा. श्वास रोखून धरू नका. सुरुवातीला पाच ते पंधरा सेकंद आसनस्थिती स्थिर ठेवा. नंतर सरावाने वाढवत पंधरा ते तीस सेकंदापर्यंत आसनस्थिती टिकवता येते. शलभासन केल्याने होणारे फायदे याप्रमाणे आहेत. या आसनात ओटीपोट, कमरेचा खालील भाग, मांड्या यावर ताण व दाब येऊन रक्ताभिसरण सुधारते व तेथील भागांची कार्यक्षमता वाढते. मांड्या व पाय प्रमाणशीर व आकारात राहतात. कमरेत लचक भरणे थांबते. दमक्षमता वाढते. उत्साह वाढतो. उदर पोकळीतील इंद्रिये अधिक कार्यक्षम होतात. पाठ, ओटीपोट आणि कमरेचे स्नायू बळकट होतात. असे अनेक फायदे शलभासन केल्याने मिळतात, म्हणून हे आसन जरूर करावे. शलभासन करताना काही सावधानता घ्यावी लागते, ती याप्रमाणे. ताठर कणा व मांडीचा सांधा ताठर असणाऱ्यांनी हे आसन करू नये. हर्निया, पोटदुखी, उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी हे आसन करू नये. आसन करताना झटके देणे टाळावे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.